अमरावती विभागीय मंडळाकडून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 27/5/2024 रोजी इयत्ता 10वीचा निकाल हा जाहीर करताना विशेष आनंद वाटतो आहे. अमरावती विभागीय मंडळाचा 10वीचा निकाल आहे 95.58%. सर्व उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे आप्तेष्ट, त्यांचे वर्गशिक्षक, विषय शिक्षक, सर्व मुख्याध्यापक आणि सर्व समाजातील त्यांचे हितचिंतक यांचं मी मनपूर्वक अभिनंदन या निमित्ताने व्यक्त करते. यामध्ये अमरावती विभागात प्रथम क्रमांक असलेला जिल्हा आहे वाशिम, तर शेवटचा जिल्हा आहे तो अमरावती. अमरावती जिल्ह्याचा विचार करता अमरावती जिल्ह्याची जी टक्केवारी आहे ती आहे 94.61%. यामध्ये विद्यार्थिनींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहे, तर विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थिनींचं कुठंही त्यांनी त्यांचं मनोबल खचू न देणे आणि पुढील भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने तयारी करणे यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन केलं नाही किंवा आपल्याला मिळालं नाही असं वाटत असेल, अशा विद्यार्थ्यांनी पुनश्च जी परीक्षा होत असते दरवर्षीप्रमाणे जुलै आणि ऑगस्टमध्ये आपली पुनर्परीक्षा होते, या परीक्षेला प्रविष्ट होऊन ज्या विषयामध्ये संपादन कमी आहे अशा विषयामध्ये त्यांनी पुन्हा परीक्षा द्यायची आहे आणि आपल्या श्रेणी सुधार मिळवायचा आहे आणि आवश्यक असलेली अपेक्षित असलेली संपादनूक ते प्राप्त करू शकतात. त्याच पद्धतीमध्ये जर ओव्हरऑल रिझल्ट त्या विद्यार्थ्यांना आपला योग्य वाटत नाही किंवा त्यांना वाटते की मला अपेक्षेपेक्षा कमी यश मिळालेलं आहे, अशाही विद्यार्थ्यांनी संपूर्ण विषय घेऊन जी पुनर्परीक्षा जुलै ऑगस्ट 24मध्ये होणार आहे या परीक्षेला प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं, त्यासाठी मी शुभेच्छासुद्धा व्यक्त करते आपल्याला. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहे परंतु असं वाटते आहे की माझा पेपर व्यवस्थित चेक झाला नाही किंवा कुठेतरी टोटलिंग चुकलेली आहे, त्याही विद्यार्थ्यांसाठी राज्य मंडळाकडून सुविधा देण्यात आलेली आहे. पुनर्मूल्यांकन, गुणपडताळणी किंवा छायाप्रती मिळवणे आणि त्याची पडताळणी आपल्या विषय शिक्षकाकडून करून घेणे आणि जर त्यात तफावत आढळली असेल तर मंडळाकडे अर्ज करून आपल्या गुणांबद्दल ते दाद मागू शकतात.
संकेतस्थळावर उद्यापासून यासाठी आपण ऑनलाईन फॉर्म मागतो आहे, अर्ज मागून घेतो आहे. उद्यापासून तर 11 जूनपर्यंत अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करावा आणि आपला शंकेचं निरसन करावं. काही विद्यार्थ्यांना रिझल्टबद्दल, आपल्या गुणांबद्दल किंवा काही भविष्यात येणाऱ्या अडचणीबद्दल काही जर शंका कुशंका असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची हेल्पलाईनसुद्धा ठेवलेली आहे. ही साधारणतः हेल्पलाईन 8 दिवस मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे. समुपदेशकांना फोन करून आपल्या शंकेचं निरसन विद्यार्थी करू शकतात. धन्यवाद.